नमस्कार मित्रांनो, Mukhyamantri Mazi ladki bahin योजनेअंतर्गत ज्या महिलांनी अर्ज केलेले आहेत आणि ज्या महिलांना या ठिकाणी लाभ भेटलेला आहे, आणखीन काही महिलांना लाभ मिळाला नाही, परंतु ज्या महिलांना लाभ मिळाला आहे अशांसाठी आणि ज्या महिलांना लाभ मिळाला नाही त्यांच्यासाठी मोठी बातमी आहे, मोठा अपडेट आहे. आजच्या व्हिडिओत संपूर्ण सविस्तर माहिती सांगणार आहे. मित्रांनो, हा GR आहे 10 सप्टेंबर 2024चा हा GR आहे. तुम्ही पाहू शकता ह्या GRमध्ये अतिशय मोठी अपडेट दिलेली आहे. Mukhyamantri Mazi ladki bahin योजनेअंतर्गत ज्या योजनांना या ठिकाणी पाहू शकतात, जे काय Mukhyamantri Mazi ladki bahin Yojana, महिला सशक्तीकरण योजना व महिलांच्या संबंधित राबविण्यात येत असलेल्या इतर योजना महिलांपर्यंत पोहोचण्याकरिता जिल्हानिहाय मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्याबाबत. तर मित्रांनो, या ठिकाणी सांगू इच्छितो, जे काही महिला आहेत त्या महिलांसाठी Mukhyamantri Mazi ladki bahin Yojana व्यतिरिक्त आणखीन भरपूर अशा योजना आहेत. तर त्या योजनांचं आणखी म्हणजे महिलांपर्यंत कशा पोहोचता येतील अशाबाबत हा GR आहे. बऱ्याच महिलांना महाराष्ट्रामधील कोणकोणत्या योजना आहेत महिलांसाठी हे अद्यापही माहीत नाही. या ठिकाणी बऱ्याच महिलांनी Mukhyamantri Mazi ladki bahin योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि आणखीन पण काही योजना आहेत महिलांसाठी. त्या महिलांसाठी ज्या योजना आहेत त्या योजनेचं संपूर्ण ज्या महाराष्ट्रातील आपल्या महिला आहेत, खेड्यापाड्यातील महिला आहेत, गावातील महिला आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी करण्याचा निर्णय चालू आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात हा GR आलेला आहे 10 सप्टेंबरचा. या ठिकाणी ह्या GRमध्ये काय संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आहे महिलांसाठी. संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला संपूर्ण या ठिकाणी समजून येणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही मित्रांनो पाहू शकतात, या ठिकाणी पहा जो शासन निर्णय या ठिकाणी पाहू शकतात. शासन निर्णयामध्ये काय दिलेलं आहे पहा. तर या ठिकाणी जे आहे महिला सक्षमीकरण प्रक्रिया लोकाभिमुख करून महिलांच्या संघटित करणे, त्यांना प्रशिक्षित करणे, स्वावलंबन करणे, महिलांशी संबंधित राबविण्यात येत असणाऱ्या योजना लोकाभिमुख करणे, तसेच महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी व त्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होण्यासाठी दृष्टीने जिल्हानिहाय मेळावे आयोजित करून महिलांना मार्गदर्शन करण्याकरिता याची माहिती या जनसंपर्क महासंचालयामार्फत तयार करण्यात खालीलप्रमाणे माध्यम आराखड्यात केले आहे. मीडिया प्लॅन त्या करिता या ठिकाणी होणाऱ्या रुपये 71 कोटी 94 लक्ष फक्त इतक्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. त्या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, जे आहे त्या ठिकाणी खर्चाची प्रतिपूर्ती केलेली आहे. त्या ठिकाणी जे आहे ती महिलांना Mukhyamantri Mazi ladki bahin योजनेच्या अनुषंगाने महिलांकरिता या ठिकाणी पहा मित्रांनो, जे आहे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटणार आहे. Mukhyamantri Mazi ladki bahin, Mukhyamantri Mazi ladki bahin योजनेअंतर्गत या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अनुषंगाने तसेच महिलांकरिता राज्य शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या इतर योजनांची माहिती महिलांना उपलब्ध करून देण्यात त्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होण्यासाठी अनुषंगाने पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली प्रत्येक जिल्ह्यात एक जिल्हानिहाय कार्यक्रम मेळावा आयोजित करण्यात यावा. त्याकरिता संबंधित जिल्हाधिकारी यांनी एक शासकीय समिती गठीत करावी. सदर समितीमध्ये आवश्यकतेनुसार सदस्यांचा समावेश करावा. त्यानुसार समितीने माहिती व जनसंपर्क महासंचालनाने नियुक्त केलेल्या संस्थामार्फत मेळाव्याचे आयोजन तत्काळ करावे. आता या ठिकाणी पहा, त्यामध्ये जे आहे तुम्हाला काय काय माहिती भेटणार आहे पाहू शकतात. तर खाली पहा, महिलांच्या मार्गदर्शनाकरिता आयोजित करण्यात येणाऱ्या या मेळाव्यामध्ये खालील बाबीचा समावेश करण्यात येणार आहे. त्यामध्ये कोणाकोणाचा समावेश आहे पहा. त्यामध्ये जे आहे ते नंबर 1ला पहा तुम्ही पहिल्यांदा, महिला व बाल विकास शासन निर्णय दिनांक 6 अन्वये राज्यातील मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियान राबविण्यात निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये 2/10/2023 ते 1/10/2024 या कालावधीमध्ये मुख्यमंत्री महिला 2/10/2023 ते 1/10/2024 या कालावधीमध्ये मुख्यमंत्री महिला व सशक्तीकरण अभियान राबविण्यात येत आहे. महिलांचे शक्तिगट, बचत गट यांचे समीकरण, महिलांच्या मुख्य प्रवाहात आणणे, त्यांना प्रशिक्षण, वित्तीय भांडवल उपलब्ध करून देणे, शासन निर्णय विविध शासकीय योजनांचा लाभ देण्याबाबत मार्गदर्शन करणे इत्यादी. तसेच या ठिकाणी जे आहे ते तुम्ही पाहू शकतात, अभियान उद्दिष्टे वरीलप्रमाणे मेळावे आयोजित करताना मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण सांगड घालून या अभियानाची उद्दिष्टे साध्य करण्याच्या हेतूने मेळाव्यातील महिला शक्तिगत बचत गटचा प्रामुख्याने समावेश असावा. तर या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, ज्यांच्याकडे ज्यांचा काय शक्तिगट आहे, बचत गट आहे महिलांचा, त्यांचा प्रामुख्याने या ठिकाणी समावेश असणार आहे. आणि त्यानंतर पाहू शकतात खालच्या साईडला पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या लाभाच्या रकमेतून बचत गटामार्फत विविध विविध उपक्रम राबवून महिलांच्या आर्थिक सोय प्राप्त होण्याकरिता या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करण्यात यावे. केंद्र शासनाच्या बचत गटातील महिलांकरिता लखपती दिदी ही योजना आहे, ज्याद्वारे त्यांना औद्योगिक उपक्रम राबविण्यास मदत होणार आहे. अशा महिलांना देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ प्राप्त करून घेऊन उद्योजकता विकास साध्य करण्यास प्रोत्साहन करावे. आता महिलांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम बनण्यासाठी त्यांना आर्थिक बाबीविषयी माहिती ज्ञान करून देणे आवश्यक आहे. त्याकरिता मेळाव्यामध्ये आर्थिक साक्षरते संदर्भात एक प्रशिक्षण मार्गदर्शन सत्र आयोजित करावे. त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यासह शासनाच्या विविध योजना प्राप्त होणाऱ्या लाभाचे प्रकार विविध क्षेत्रात गुंतवणूक केल्यास त्यांच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते. त्याद्वारे महिलांना त्यांचे व कुटुंबाचे या ठिकाणी कुटुंबाचे महिलांचे स्वातंत्र्य गुंतवणुकीचे महत्त्व पटवून देऊन त्यांना गुंतवणुकीच्या विविध मार्गांची माहिती द्यावी. आता महिला सक्षमीकरण योजनेअंतर्गत महिलांना असंघटित करून त्यांना प्रशिक्षण करणे, स्वावलंबन करणे, महिलांच्या संदर्भात राबविण्यात येत असलेल्या शासकीय योजना लोकाभिमुख करून त्यांची अंमलबजावणी करणे. आता गतिमान करणे, महिलांना एकत्रित करून त्यांना रोजगार व तांत्रिक प्रशिक्षण देण्याच्या अनुषंगाने मेळाव्यामध्ये महिलांना मार्गदर्शन करण्यात यावे. त्यानंतर महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम अनुषंगाने नव्याने उद्योग सुरू करून इच्छिणाऱ्या महिलांना वित्तीय भांडवल उपलब्ध करून घेण्यासंदर्भात मार्गदर्शन करावे. तसेच उद्योग विस्तारासाठी इच्छुक महिलांना मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करावे. त्यानंतर जे आहे ते या ठिकाणी पाहू शकतात, महिला सक्षमीकरता आयोजित करण्यात येणाऱ्या या मेळाव्यामध्ये कमीत कमी 5000 महिलांना समावेश करण्यात यावा आणि सदर मेळाव्यामध्ये आयोजित करण्यात ठिकाण जे आहे ते तालुक्यातील महिलांना येण्या जाण्यासाठी, सर्व तालुक्यातील महिलांना येण्या जाण्यासाठी सुलभ होईल अशा ठिकाणी हे जे आहे ते मेळावा करावा असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. मेळाव्याचे आयोजन केल्यानंतर त्या संदर्भातील व्हिडिओ, फोटोग्राफ, फलनिष्पित सहभागी महिलांच्या निवडक यशोगाथा इत्यादी माहिती महिला व बालविकास विभागाकडून उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या लिंक पोर्टलवर अपलोड करावी. त्याचप्रमाणे या मेळाव्याअंती महिला सक्षमीकरणाकरिता काही महिला बचत गट या ठिकाणी पाहू शकतात. बचत गट निर्माण झाल्यास अथवा शक्तिगट बचत गटाच्या माध्यमातून काही नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केले त्याबाबत प्राप्त होऊन त्यांना देखील अशा प्रकारच्या उपक्रम सुरू करण्यात मदत होईल. तर प्रस्तुत मेळावा आयोजन संदर्भातील देयके संबंधित कक्ष अधिकारी तथा अहरण संविधान अधिकारी, महिला व बालविकास विभाग, नवीन प्रशिक्षण इमारत 3, तिसरा मजला, मंत्रालय, मुंबई यांचे नावे दर्शवण्यात यावीत. महिला व जनसंपर्क महासंचालनामार्फत तयार केलेल्या आराखड्यात नमूद केल्याप्रकारे कार्यक्रम पार पाडण्याची आधी जिल्हाधिकारी यांना प्रमाणपत्र सादर केल्यानंतर त्याबाबतची खातरजमा करून आहरण संवितरण अधिकारी यांनी संबंधित देयके व अदा करावेत. माहिती व जनसंपर्क महासंचालय विनंती करण्यात येते की त्यांनी कार्यक्रमाच्या मेळाव्यासंदर्भात कायदेश निर्गमित करताना त्यामध्ये कायदेशातील अटी शर्तीनुसार संबंधित जिल्हाधिकारी यांनी कार्यक्रम पार पाडल्यास महिला व बालविकास विभागास प्रमाणपत्र सादर करण्याबाबत सूचित करावे. आता प्रस्तुत करणे येणाऱ्या सर्व खर्च हा सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक 1/22/2035, सामाजिक सुरक्षा कल्याण 02, समाज कल्याण व 103 महिला कल्याण 33, Mukhyamantri Mazi ladki bahin Yojana, त्यानंतर Mukhyamantri Mazi ladki bahin Yojana कार्यक्रम, त्यानंतर सहाय्यक अनुदाने आणि लेखार्षे खालील उपलब्ध तरतुदी भागवण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे ते हे Mukhyamantri Mazi ladki bahin योजनेअंतर्गत जे मेळावा घेण्यात येणार आहे, त्या ठिकाणी ज्या तालुक्यातील महिला येणार आहेत त्यांच्यासाठी नवीन नवीन जी माहिती शिकायला भेटेल आणि नवीन नवीन माहिती, नवीन नवीन योजनेविषयी माहिती या ठिकाणी त्या महिलांना मिळणार आहे. मित्रांनो, ही शासन निर्णयाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि तुम्हाला तुमच्या मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा. भेटूयात अशाच नवीन माहिती नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.